जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
क्या स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि ठीक है.
एक व्हिडिओ एक व्हिडिओ आहे.
हाँ?
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्हाला काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये 2100 रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण जे लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली.
श्रीकांत शिंदे
या शपथविधीच्या वेळी
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे होते ना.
वहिनी आणखी समोरच होते.
समोर होते.
खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याचा काय संबंध नाही, उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, आता ते विरोधी पक्ष 2.5 वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत होते.
तर आता गृह खाता, महसूल खाता की नगर विकास?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय? सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम थी। क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
आता बघा ना. आता बघा. अरे हसताय.
अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?